अहमदनगरमध्ये न्यायालयाच्या आवारातच ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांच्यावर भ्याड हल्ला करण्यात आला होता. त्यांच्यावर नगरमध्ये रुग्णालयात उपचार सुरू असून माजी आमदार तथा नगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार निलेश लंके यांनी रुग्णालयात जाऊन त्यांची भेट घेत विचारपूस केली आहे. तर काही दिवसांपूर्वी देखील अशाच प्रकारे राहुरीतील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांच्या वकील पत्नी यांची हत्या करण्यात आल्याने त्यांची हत्या करण्यात आल्याचं प्रकरण घडलं होतं. कायद्याची सेवा आणि रक्षण करणाऱ्यांवरच अशा पद्धतीनं हल्ले होणं हे अत्यंत चिंताजनक असून मी या प्रकारचा जाहीर निषेध करतो. ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांची तब्येत हळूहळू सुधारत असून ते लवकरच ठणठणीत बरे होऊन आपल्या कामावर परत येतील हा विश्वास आहे. तसेच त्यांची तब्येत बरी व्हावी यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, असं निलेश लंके यांनी म्हटलंय.
जो खऱ्या अर्थाने सर्वसामान्य शेतकऱ्यांना ज्यांचा अन्याय अत्याचार होतो त्यांना न्याय देण्याचं काम करतो तो म्हणजे वकील. आणि त्या वकिलावरच काल नगर शहरामध्ये हल्ला झालेला आहे. एक 3-4 महिन्यापूर्वी आढाव परिवारावर, दाम्पत्यावर सुद्धा त्या ठिकाणी निर्घृण हत्या झाली. म्हणजे हे नगर शहरामध्ये माझी त्या पोलीस प्रशासनाला विनंती की आपण या गुंडगिरी दहशतीच्या विरोधात आपण ठोस पाऊल उचललं पाहिजे. राजकारणामध्ये लक्ष न घालता बऱ्यापैकी आज पोलीस प्रशासन राजकीय नेते मंडळी म्हणण्यापेक्षा आमच्यासारख्यावर लक्ष ठेवून आमच्या कार्यकर्त्यांना काही प्रमाणात त्रास दिला जातो. त्यापेक्षा या गुंडगिरी दहशत करणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी वेळेत त्यांनी पायबंद घातला पाहिजे.
Bureau report, news today 24, Ahmednagar.